भोकरचे भूमिपुत्र गोविंद कदम यांनी स्थापन केलेल्या पी एन उद्योग समूहाची अन्न शिखर परिषदेसाठी निवड. याबाबत अधिकची माहिती अशी की, भोकर तालुक्यातील नागापूरचे रहिवासी असलेल्या गोविंद कदम या युवकाने स्थापन केलेल्या P N P ग्रोस्नेक एल एल पी हा उद्योग समूह दिनांक पंचवीस ते अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान नवी दिल्ली या ठिकाणी प्रगती मैदानावर होणाऱ्या जागतिक अन्न शिखर परिषदेत सहभागी होणार आहे. मागील दोन वर्षांपूर्वी गोविंद कदम यांनी परभणी येथील औद्योगिक वसाहतीत P N P agro and snack food L L पीच्या माध्यमातून उद्योगाची सुरुवात केली. या कंपनीने बनविलेल्या नमकीन आणि सॉसची चव पसंतीला पडल्याने ग्राहकांची मागणी वाढली. या कंपनीचा उत्पादित माल महाराष्ट्र, गोवा, तेलंगणा आणि कर्नाटक राज्यात विक्रीसाठी पाठविला जातो. मागील वर्षी परभणीतील प्रदर्शनामध्ये या कंपनीच्या उत्पादित केलेल्या खाद्यपदार्थास ग्राहकांचा चांगला प्रतिसाद मिळाला होता. त्या प्रदर्शनात जिल्हा उद्योग केंद्राचे अधिकारी, कर्मचाऱ्यांनी या कंपनीचे कौतुकही केले होते. अल्पावधीतच अग्रगण्य ठरल्याने संबंधित विभागाने केलेल्या शिफारसीमुळे येणाऱ्या सप्टेंबर महिन्यात दिल्लीतील अन्न शिखर परिषदेत ही कंपनी सहभागी होऊन आपल्या उत्पादनाचे प्रदर्शन करणार आहे. निवड झाल्याबद्दल उद्योग समूहाचे प्रमुख गोविंद कदम नागापूरकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांचे अनेकांनी अभिनंदन केले आहे. कोणत्याही नोकरीच्या मागे न लागता स्वतःचा उद्योग उभारून त्यात अनेकांना रोजगार उपलब्ध करून देणारे गोविंद कदम नागापूरकर यांचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. त्यांच्या या कामाचा नव्या पिढीला, बेरोजगार तरुणांनी आदर्श समोर ठेवून त्यांच्या कामात प्रेरणा घ्यावी. त्यांच्याप्रमाणेच अन्य तरुणांनीही स्वतःचा उद्योगधंदा उभारावा आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हावे, अशी अपेक्षा या निमित्ताने व्यक्त केली जात आहे. पी एन पी ॲग्रो आणि स्नॅक फूड या उद्योगाच्या माध्यमातून स्थानिक शेतकरी सशक्त बनावे यासाठी खाद्यपदार्थ बनविण्यासाठी लागणारी लाल मिरची, हिरवी मिरची, टोमॅटो, गाजरसह अन्य कच्चा माल आम्ही स्थानिक बाजारातून खरेदी करतो. तसेच या उद्योगामुळे अनेकांच्या हाताला काम देखील मिळाल्याने रोजगार मिळत आहे. खाद्यपदार्थ तयार करण्यासाठी कच्चा माल स्थानिक पातळीवरच उपलब्ध होत आहे, अशी भावना गोविंद कदम नागापूरकर यांनी यावेळी व्यक्त केली.
माझं नाव नवनाथ बाराते आणि आमच्या कंपनीचं नाव आहे पी एन पी अॅग्रो आणि snacks foods L L P. तर ही आम्ही तिघा पार्टनरांनी मिळून सुरू केलेला एक फर्म आहे. आम्हाला यामध्ये आता जवळपास दीड ते पावणे दोन वर्ष होत आहेत. तर कसं असतं की सरांनी जसा प्रश्न विचारला की आमचं आमची निवड जी आहे राष्ट्रीय अन्न परिषदेसाठी झाली, तर त्यामध्ये जाणं हे प्रत्येकाचं स्वप्न असतं. यासाठी जिल्हाभरातून जेवढे प्लांट आहेत, जे काही फूड मॅन्युफॅक्चरिंग किंवा फूड प्रोसेसिंग युनिट्स आहेत, त्यामध्ये की जिल्हा उद्योग केंद्र आणि कृषी जे आहे कृषी डिपार्टमेंट हे सर्वांचा सर्वे करतं आणि सर्वे केल्यानंतर त्यामध्ये जिल्हाभरामध्ये जेवढे उद्योग नवीन स्थापन झालेले आहेत किंवा एक्झिस्टिंग एक दोन वर्षामध्ये आहेत, त्यांचे प्रोडक्ट कसे आहेत, त्यांचे प्रोडक्ट काय आहेत, ते कशाचं प्रोसेसिंग करतात, त्यांचं पॅकेजिंग कसं आहे, मार्केटिंग कसं आहे, या सर्व बाबींचा विचार केल्यानंतरून यामधून निवड होते ते त्या प्लांटची त्या शिखर परिषदेसाठी. तर त्यासाठी आम्ही यापूर्वी एक दोन प्रदर्शनामध्ये ॲग्रो प्रदर्शन असतील जे की ॲग्रीशी रिलेटेड आहेत, त्यामध्ये आम्ही सहभाग नोंदवला होता. त्यामध्ये आम्हाला चांगल्या प्रकारे रिस्पॉन्स मिळाला होता आणि त्या या सगळ्या बाबी लक्षात घेता आमचं जे सिलेक्शन झालेलं आहे ते एकंदरीत आमच्यासाठी खूप आनंदाची आणि अभिमानाची बाब आहे. आमचं जे उत्पन्न आहे हे सर्वात पहिले की आम्ही शेतकऱ्याच्या मालावरती प्रोसेस करतो. आम्ही शेतकऱ्यांचं जे आहे की फळं आणि भाजीपाला, आमचं जे युनिट आहे मेनली आहे fruit and vegetable processing unit. यामध्ये जसे वेगवेगळे प्रोडक्ट, जसं शेतकऱ्यांचं म्हणलं हिरवी मिरची आहे, लाल मिरची आहे, अद्रक आहे, लसूण आहे, टमाटा आहे आणि वेगवेगळे फ्रूट जसं पपई आहे जे जामसाठी लागतात किंवा पपई असेल, पेरू असेल, तर ह्या सगळ्यांचं आपण प्रोसेसिंग करतो यामध्ये. त्यामुळे एकंदरीत याच्यातून आमचा आणि शेतकऱ्यांचा दोघांचाही फायदा आहे. आणि परभणीमध्ये हे सगळं करणारं आमचं एकमेव युनिट आहे. इथे इतर unit fruit and vegetable processing करणारं कुठलंही नाही. त्यामुळे याचे निश्चितच शेतकऱ्यांना फायदा होत आहे.
तुमचं उत्पादन जे आहे इतरापेक्षा कसं कसं वेगळं आहे काय वेगळं का वेगळं काय?
कारण यामध्ये आता आम्ही जे आहेत, आम्ही दोघं पार्टनर, तिघांमधील दोन पार्टनर जे आहे, आमचं अन्न बीटेक फूड टेक्नॉलॉजी किंवा म्हणजे अन्न अन्न प्रोसेसिंग मध्ये आमचं जे आहे की एज्युकेशन झालेलं आहे. त्यानंतर आम्ही पंधरा वर्ष वेगवेगळ्या इंडस्ट्रीजमध्ये जे की नामांकित आहेत विदेशात आणि देशात दोन्हीकडे काम करून त्यानंतर आम्ही ते इथे आमचे युनिट चालू केले. त्यामुळे निश्चितच आम्ही मार्केटमध्ये लोकांना काय हवं आहे आणि मार्केटमध्ये काय अवेलेबल आहे त्याच्यापेक्षा वेगळं काय देता येईल याचा विचार करून प्रोडक्ट डिझाईन करतो. त्यामुळे आमचं जे आहे इतरांपेक्षा वेगळं आहे.
तर महत्वाचा विषय बघितलं तर ताजं मार्केट आहे, तर जी ग्रामीण तरुण पिढी आहे, त्यांना काय संदेश देणार होता?
कुठल्याही सर यामध्ये एक तरुण पिढीसाठी सर्वांनी, आता आम्ही नोकरी करून तुम्हाला जसं म्हटलं की पंधरा वर्ष नोकरी करून आम्ही इथपर्यंत आलोय, तर नोकरी हा एकमेव पर्याय नाही. आपल्याकडे छोट्या छोट्या गोष्टीमधून आपण जर एक जसं की मोठं युनिट असेल तर त्याला कच्चा माल सप्लाय करणे किंवा छोट्या मोठ्या प्रोसेसिंग, कोल्ड स्टोरेज अशा वेगवेगळ्या बाबी आहेत ज्या की छोट्या छोट्या प्रमाणावरती करता येतात आणि एक आपल्या खेडोपाड्याच्या लेवलला करता येतात. तर कुठल्याही तरुणांनी मला वाटतं जर सरकार एवढी चांगली स्कीम देत आहे, बँक सपोर्ट करत आहे, तर म्हणजे तरुणांनी या उद्योगामध्ये उतरण्यासाठी काहीच हरकत नाही. आपण जसं आपलं मराठवाडा सोडला, पश्चिम महाराष्ट्रातला जर विचार केला तर तिकडे बरेचसे तरुण हे व्यवसायामध्ये गुंतलेले असतात. आपल्या मराठवाड्यामध्ये ह्या गोष्टीची गरज आहे की तरुणांचं मन परिवर्तन करणे किंवा त्यांना ह्या संधी कशा अवेलेबल आहेत या सगळ्या गोष्टी करून देणे आणि विजिटसाठी वगैरे जर मोठ्या मोठ्या जसं नाशिक असतील, पुणे असेल, या ठिकाणी ज्या मोठ्या एम I D C ज्या अन्न प्रोसेसिंगसाठी असू देत किंवा इतरही ज्या आहेत युनिट आहेत त्यांना कच्चा माल सप्लाय करणे किंवा सेमी प्रोसेस करणे हे त्यांना दाखवलं पाहिजे आणि यातून बराचसा फायदा होईल आणि तरुण पिढी व्यवसायात उतरण्यास भिणार नाही.
अन्न शिखर परिषद निवड तुम्हाला काय फरक पडेल असं वाटतं?
यामध्ये सर, मला माझा प्रोडक्ट हा पूर्ण भारतीय लेवलला, म्हणजे आपण जसं म्हणतो अं, देश पातळीवरती माझा प्रोडक्ट दाखवण्याचं, तिथे लोकांना एक्सप्लेन करण्याचं आणि माझ्याकडे काय पोटेन्शियल आहे हे सांगण्याची संधी मला मिळणार आहे. यातून निश्चितच मा- परभणीचा आणि आमचा दोघांचाही नाव तर होणारच आहे. आणि परभणीमध्ये आम्ही जर कुणाला अजून यातून इथे जे अवेलेबल आहे किंवा आपल्याकडे जे आहे त्या व्हरायटीज किंवा त्या जे प्रोसेसिंग करून जर इतर कंपन्यांना देऊ शकलो, तर त्यासाठी माझं हे योगदान चांगलंच राहील. त्यामुळे याचा फायदा असा आहे की आम्ही तिथे गेल्यावरती निश्चितच आम्ही वेगवेगळ्या, म्हणजे जेवढे भारतामध्ये कंपनीज आहेत तिथे अं, जवळपास भारतभरातून लोक येतात. तिथे वेगवेगळे मोठे मोठे इंडस्ट्रियलिस्ट येतात, तिथे गव्हर्नमेंट ऑफिसर्स असतात, तिथे मंत्री वगैरे, म्हणजे सगळेच एकंदरीत सर्व स्तरांतून लोक येतात. तर निश्चितच तिथे आम्हाला आम्ही जर योग्यरीत्या प्रदर्शन केलं तर आमचा फायदा होईल आणि परभणीचंही नाव होईल.
किती प्रकारचे सॉस आपल्याकडे उत्पादित होतात?
अ, सर, आता आपल्याकडे बारा प्रकारचे सॉसेस आहेत सगळे. यामध्ये तसं टोमॅटो सॉस आहे, रेड चिली आहे, ग्रीन चिली आहे, सोया सॉस आहे, विनेगर आहे, मस्टर्ड सॉस आहे, एट टू एट सॉस आहे, वर्सेस्टर सॉस आहे, शेजवान चटणी आहे, अद्रक लसूण पेस्ट आहे आणि ज- त्याच्यानंतरून अ, आपण कॉन्टिनेंटल सॉस करतो आणि इव्हन आपली जामचीही तयारी आहे.
नमकीनचं उत्पादन काय होते सर?
अ, नमकीनमध्ये आपण इथे चार ते पाच व्हरायटीमध्ये आपण करतो, ज्याच्यामध्ये की अ, जसं व्हील, कटोरी, पास्ता आणि ट्रायंगल्स, त्यानंतर पोटॅटो वेफर्स, असे सध्या तरी आमचे पाच प्रकारचे प्रोडक्ट मार्केटमध्ये आहेत. त्यातही आम्ही अजून ग्रोथ करणार आहोत. पण ते हळूहळू, म्हणजे जसं की एकदम कुठलीही गोष्ट करायची म्हटलं तेवढं सहन होत नाही. त्यामुळे आम्ही स्टेप बाय स्टेप त्यामध्ये पुढे आमचं निश्चितच नाव करू.
आपल्याकडे किती?
सर, माझं नाव प्रवीण गणेशराव ढगे, अ, राहणार वाई, तालुका मुदखेड, जिल्हा नांदेड येथील मी आहे आणि आमच्या कंपनीचं नाव P N P Agro and Snack Food L L P आहे आणि आमची company Parbhani M I D सीमध्ये आहे आणि आमच्या कंपनीचं हे अ, दिल्ली येथील परिषदेमध्ये नाव आलेलं आहे. अ, ह्या तीन दिवसात तिथं हे आहे, त्या ठिकाणी आमच्या कंपनीचे प्रोडक्ट घेऊन आम्ही जाणार आहोत तिथं. अ, आमच्या कंपनीमध्ये सॉसमध्ये tomato sauce, continental sauce, red chilli, green chilli, soya, vinegar, eight to eight, Worcester, mustard आणि शेजवान चटणी, शेजवान सॉस आणि नमकीनमध्ये व्हील्स, कटोरी, पास्ता, ट्रायंगल्स आणि चिप्स या प्रकारचे स सर्व आयटम आमच्या कंपनीमध्ये तयार होतात. कंपनीचं लोकेशन आहे M I D C area, plot number A forty, M I D C area, Vasmat road, Parbhani.
आपल्या कंपनीची गुणवत्ता कशी आहे सध्याच्या कंडिशनला?
सर, कंपनीची गुणवत्ता ही आमची चांगल्या प्रकारे आहे. आमचं प्रोडक्ट बी मार्केटमध्ये आहे ना, चांगल्या प्रकारे प्रोडक्टला मागणी आहे आमच्या आणि आम्ही चांगल्या प्रकारची क्वालिटी पण देतो.